नमस्कार, आज आपण श्री क्षेत्र संस्थान नारायणगड ह्या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणजेच अर्थात धाकटी पंढरी, जी महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हणून जिला संबोधलं जातं ते अशी क्षेत्र संस्थान नारायणगड या ठिकाणी आज कालपासनं भाविकांची रीघ लागली होती आणि रात्री एकच्या सुमारास संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते ही महापूजा गुरु आणि शिष्य ह्या दोघांच्याही हस्ते हा योग पहिल्या वेळेस घडून आला होता. असा नेता किंवा सामाजिक कार्यामध्ये असणारी व्यक्ती किंवा कोणीच या ठिकाणी उपस्थित नव्हती पूजासाठी, परंतु एक मनोजदादा जरांगे पाटील यांनी रात्री एक वाजता गुरुवर्य महंत शिवाजी बाबा आणि जरांगे पाटील यांच्या हस्ते पूजाचा पूजा संपन्न झाली आणि भाविकांची कालपासनं गडावरती रीघ आहे. दहा ते पंधरा लाख भाविकांनी काल कालपासनं दर्शन घेतलेलं आहे. तुम्ही जर दर्शन रांग पाहत असाल तर पूर्ण फुल आहे. आषाढी वारीचा महिमा हा एक विशेष अशी महिमा आहे. पंधरा ते वीस लाख भाविक या ठिकाणी नतमस्तक होण्यासाठी गडावरती आषाढी वारीनिमित्त आलेले आहेत. हा पंढरपूर म्हणजे प्रति पंढरपूर म्हटलं तरी कमी पडणार नाही.
चंद्रभागा मारुती बोंद्रे पन्नास रुपये.
मनोज दादा जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणापासून गडाला एक उजळून निघाला, म्हणजे गडाची एक सर्वस्व महाराष्ट्रामध्ये गड हा चर्चेत आला आणि या गडाला एक दिशा मिळाल्यासारखी
गोविंद वानखडे पन्नास रुपये. भारत मोहिते पन्नास रुपये. गुप्तदान पन्नास रुपये.
म्हणावं लागेल. सुंदर असे नियोजनामध्ये गडाचं
बाळकृष्ण दरी शंभर रुपये.
अनेक भाविक, लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी रीग लागलेली आहे. अक्षरशः तुम्ही बघू शकता, जवळजवळ चार ते पाच किलोमीटर गाड्या लांब सोडून लोक पायी येत आहेत.
शंभर रुपये.
पाच पाच किलोमीटर वरनं लोक गडावरती पायी येत आहेत.
चंद्रभागा आगे पन्नास रुपये. गुपितदान पन्नास रुपये.
पाच किलोमीटर वरनं लोक चलत येत आहेत, कारण गडाची श्रद्धा आहे.
गुपितदान पन्नास रुपये. संतोष मोरे पन्नास रुपये.
गडाचं एक वैभव पाहायला गेलं तर जो सेवा करतो नगद नारायण महाराज त्यांना नगद असं फळ देतात. अनेक उदाहरणं आहेत. पण दिंडी जात असताना एक बाईट घेतली होती.
नवनाथ बोराटे एकावन्न रुपये.
त्या बाईटमध्ये एक बाबांनी सांगितलं होतं की पाच दहा ते पंधरा वर्षापासून गडाची सेवा करतोय.
गुपितदान शंभर रुपये.
खूप सुंदर अशा नियोजनामध्ये हे आमचे चालू नाही केला व्हिडिओ. आमचे सुंदर भाविकांची दहा ते पंधरा लाख भाविक ह्या दर्शनासाठी गडावरती येत आहेत.
विठ्ठल गव्हाणे पन्नास रुपये.
आपण ते पाहू शकतो. तुंब अशी गर्दी आहे. कालपासनं रात्री एक वाजल्यापासनं गडावरती पूर्ण गच्च आहे, पण भाविकांची कालपासनं गर्दी आहे गडावरती.
शशिकला थोरात शंभर रुपये.
भाविक हे कालपासनं गडावरती दर्शनासाठी येत आहेत आणि खूप
ऐका,
मराठा आरक्षणापासनं हा गड पूर्णपणे चर्चेत आलेला आहे. ना कधी कोणी मीडिया ह्या ठिकाणी येत होता ना कोणी येत होता, पण मराठा आरक्षणापासून मीडियाची रांग ह्या गडासाठी लागलेली आहे.
ऐका, तिथे बीचवरती प्रत्येक आत होते.
बघू शकतो आपण, अनेक भाविक आहेत,
पन्नास रुपये धन्यवाद. ज्या भावी भक्तांचं दर्शन झालंय ते कृपया बाहेर जाताना आपलं काळजीपूर्वक जा, परंतु तुम्हाला पाकिटाचे आनंद आहे.
दर्शनासाठी येत आहेत. जेवढे बारीक दर्शन घेत आहेत त्याच्यापेक्षा दुप्पट दूरदर्शन घेऊन जात आहेत, कारण गर्दीच तितकी
बा एकशे एक रुपयाचं दान दिलेलं आहे, धन्यवाद.
आहे. बघू शकतो आपण नगद नारायण महाराजांचा हा रथ पाहू शकतो.
रामनाथ गांधी पन्नास रुपये दिले, धन्यवाद.
अनेक भाविक या ठिकाणी उपस्थित आहेत. रात्री एक वाजल्यापासून पावसामध्ये सुद्धा अनेक तुंब अशी गर्दी ह्या दर्शनासाठी होते.
ऐका, एक पाकिट सापडलेलं आहे, एक पाकिट सापडलेलं आहे, ज्यांचं असेल का ते घेऊन जा.
भाविक येत आहेत दर्शनासाठी, लांब लांबून येत आहेत, जवळजवळ
एक पाकिट सापडलेलं आहे, आमच्याकडे आलेलं आहे पहा.
जिल्हे पार करून
ज्यांचं पाकिट असेल कृपया घेऊन जा.
धाकटी पंढरपूर म्हटलं तरी पंढरपूर म्हटलं जातं याला, म्हणजेच धाकटी पंढरी हा संबोधलं जातं.
ते तुम्हाला पैसे सांगावे लागते, तसं पाकिट दिलं जाणार नाही.
ही मराठवाड्यातली धाकटी पंढरी आहे.
नाही नाही,
तर मराठवाड्यातलीच नव्हे तर महाराष्ट्राची धाकटी पंढरी म्हटलं तरी कमी म्हटलं जातं.
पैसे सांगा तुम्ही, पैसे.
खूप सुंदर नियोजनामध्ये बाबांच्या
मुकेश पन्नास रुपये दिले, धन्यवाद. कुठं थांबायचं?
गंगावरच्या पाहिल्यात का युरोपचे नातेवाईक असतील ते असतील तर सभागृहामध्ये आहे. धन्यवाद दिले. अशोक काळे शंभर रुपये दिले, धन्यवाद. गंगावरच्या बाबांकडे बाबूराव थोरात यानंतर सभागृहामध्ये
बाबांच्या दर्शनासाठी अलोट अशी गर्दी गडावरती उपस्थित.
हा या इकडे
दहा ते पंधरा लाख भाविक दर्शनासाठी
या
गडावरती येत आहेत. पाहू शकता बाबांच्या दर्शनासाठी किती रांग लागलेली आहे. आणि वरच्या मजल्यावरती नगद नारायण महाराजांच्या दर्शनासाठी आणि अनेक भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. अनेक भाविकांचं हे श्रद्धास्थान आहे, कारण या ठिकाणी जो पूजा करतो, जो या ठिकाणी त्याला नगद प्रसाद ह्या ठिकाणी दिला जातो नगद नारायण महाराजांकडून. बघू शकता जेवढे रांगीला लागून दर्शन घेतात त्याच्यापेक्षा दुप्पट दूरदर्शन या ठिकाणी घेतलं जातं. म्हणजेच दहा ते पंधरा लाख भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजला सबस्क्राईब करा. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजच्या वतीने मी हे दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत.
यांनी एकावन्न रुपये दिले.
बघू शकता दहा ते पंधरा लाख भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत.
बाबू बाबू कांदे यांनी पन्नास रुपये दिले, धन्यवाद.
भक्ती पंढरपूर म्हटलं जातं,
चंद्रकांत फुटे यांनी शंभर रुपये दिले, धन्यवाद.
पंढरी म्हटलं जातं. श्री श्री क्षेत्र संस्थान नारायणगड मनोजदादा जरांगे पाटील यांच्या हस्ते महापूजा संपन्न झाली.
धन्यवाद. लावंडे यांनी शंभर रुपये दिले, धन्यवाद.
गुरु आणि शिष्य
संदीप खोकले पन्नास रुपये दिले, धन्यवाद.
दोघांच्या वतीने
बुकिंग दान एकावन्न रुपये दिले, धन्यवाद.
तिकीट दान दोनशे रुपये दिलेले धन्यवाद. ज्या भाविकांचं दर्शन झालं असेल कृपया बाहेर जा.
भाविक
उठा, हे सभामंडप बंद, उठा. ऐका, आपापले दागदागिने सांभाळा, आपापले दागदागिने सांभाळा.
पंधरा लाख भाविक बघू शकताय.
रामलाल कातोडे शंभर रुपये
दर्शन रांगेमधून दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
बुकिंग दान शंभर रुपये दिलेले धन्यवाद.
लाईक करा नवनवीन
अभिषेक भेटले. अरे बरं, उठा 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 उठा. अरे उठा बरं, बरं उठा. अभिषेक भेटले. अहो मावशी या, मावशी उठा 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 मावशी उठा.
बघू शकता, दर्शनासाठी अनेक भाविक ठिकाणी मंदिरामध्ये येत आहेत.
चला मंदिरासमोर चला पुढे, मंदिरासमोर चला. ज्या भाविकांचे दर्शन झाले कृपया बाहेर जा. आकाश शिंदे सभामंडपामध्ये
तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजला.
सभामंडप
अनेक दिंड्या या ठिकाणी येत असतात. आज आषाढी वारीनिमित्त नव्हे तर महिन्याच्या वारीलाही दिंडे येतात.
अविनाश
आषाढी वारीनिमित्त अनेक दिंड्या या ठिकाणी उपस्थित असतात.
पन्नास रुपये,
अशीच एक सुंदर दिंडी या ठिकाणी आलेली आहे, आपण बघू शकतो.
लता शेंदे पन्नास रुपये. त्या मंदिरासमोर चला पुढे.
तुळशीपूर अनेक भाविक दिंडीमध्येही पायी चालत येतात.
चला, ज्या भाविकांचं दर्शन झालं असेल ते बाहेर चला, चला चला.
पन्नास पन्नास शंभर शंभर किलो पन्नास पन्नास किलोमीटरवरून या ठिकाणी भाविक येत असतात दर्शनासाठी. तसेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र.
कदम.